कलाइया, बना दूं तुझे हरी हरी चुड़िया. अरे अपना बना ले मुझे बालमा. बुवा ऐका आता. उचलून विडा, उचलून विडा, डोक्यावर बांधून पगडा. उचलून विडा, डोक्यावर बांधून पगडा. आलाय लढायला, आलाय लढायला, बघा हिजडा. उचलून विडा, डोक्यावर बांधून पगडा. आलाय लढायला, बघा हिजडा. आलाय लढायला, बघा हिजडा, उचलून विडा. पितामह भीष्म अर्जुनाला बोलतायत की तू माझ्याशी लढायला आलायस आणि शिखंडीचा विषय गातोय बुवा. हा, तुम्हाला माहिती आहे विषय, शिखंडीचा विषय घ्यायला आहे. मग शॉर्टकट बस, एवढं पुरेसं आहे बुवांना. अजून काय घ्यायला पाहिजे? मेलेल्याला काय मरायचं हो? हा, मेलेल्याला काय बोलले बुवा? फक्त ते लाल टोपी आणि लाल टोपी. हा, लाल टोपीचा इतिहास आधी बघून घे, हा, नंतर इथं गायला ये. लाल टोपी बोलतोस तर लाल टोपी, लाल टोपी, लाल टोपीचा इतिहास बघ आणि नंतर इथं गायला ये. लाल टोपीचा अर्थ काय येतो नंतर बारी कर माझ्याशी. काय बोलतो आणि काय बोलतो? मी यांच्या गुरूंशी बारी केली, यांच्याशी बारी केली, त्यांच्याशी बारी केली, हे चेले माझ्याशी काय लढणार? अरे तुला हे चेलेच काफी आहेत, गुरुचा तर विषय सोडच तू. त्यानंतर बुवा म्हणतात काय? हा, बुवा प्रश्नपदावर बोलले. Love letter, love letter. बुवांनी त्यांच्या काळात लय लव्ह लेटर दिलेले आहेत हा. सांगत होते ना, हे लव्ह लेटर बघा, लव्ह लेटर, लव्ह लेटर, आमच्या काळातली लव्ह लेटर. बुवांनी लय लव्ह लेटर गाजवलेला आहे बुवांनी. हा, यांना साधा पेपरवर प्रश्न लिहून दिला ना, लव्ह लेटर सांगायला लागले. आणि बुवांचा प्रश्नपद दे रे जरा मला, कुठे गेलं रे? हाय काय? हा, हे बघा बुवांचा प्रश्नपद. हे बघा, लग्नाचा काय बायोडाटा आणला वाईत काय? फोटो बिटो दिले वाईत. पोरी पसंतीला आले ते. ह्याचं लग्न झालंय? झालंय काय? झालंय ना? तर कशाला हे फोटो कशाला दिलेले? बघा एखादी असली तर.
तर काय बोलणार बुवांना आता? काय कुकडी कुक, लांबोरे बुवांचा काहीतरी विषय, कुकडी कुक असू द्या, आता काय बोलत नाही जास्त. आता मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रासाठी एक अभिमानाची गोष्ट म्हणजे युनेस्कोने त्यांच्या यादीत आपल्या महाराष्ट्रातील गडकिल्ल्यांची नावे घेतली. म्हणून मला म्हणायचं आहे काय बघा, मराठी बोलायचं तुम्ही तर मराठी बोलायचं. मराठीचा अभिमान आहे, मराठीसाठी अभिमानाची गोष्ट आहे म्हणून गातोय. मराठी बोलायचं तुम्ही तर मराठी बोलायचं, संतांच्या शिवरायांच्या, संतांच्या शिवरायांच्या आशीर्वादाने वागायचं. मराठी बोलायचं तुम्ही तर मराठी बोलायचं, मराठी बोलायचं तुम्ही तर मराठी बोलायचं.
मराठी बोलायचं तुम्ही तर मराठी बोलायचं, मराठी बोलायचं तुम्ही तर मराठी बोलायचं.
संतांच्या शिवरायांच्या, संतांच्या शिवरायांच्या आशीर्वादाने वागायचं. मराठी बोलायचं तुम्ही तर
मराठी बोलायचं, मराठी बोलायचं तुम्ही तर मराठी बोलायचं.
योगीराज महाराज आहे महाराष्ट्राची शान,
महाराष्ट्राची शान आहे महाराष्ट्राची शान.
थोर त्यांचे तंत्रज्ञान याची जगाला झाली जाण,
याची जगाला झाली जाण, याची जगाला झाली जाण.
महाराजांनी त्या काळी बांधलेले गडकिल्ले, त्या काळी बांधलेले गडकिल्ले यांच्या तंत्रज्ञानाचं संशोधन करण्यासाठी युनेस्कोने आपल्या यादीत नाव घेतलं. म्हणून अभिमानानं सांगतोय रोखठोक बुवा, हा असं काहीतरी समाजाला द्यायला शिका, मग तुम्ही शाहीर मोठे तुरे मिरवा. हा योगीराज महाराज आहे महाराष्ट्राची शान,
आहे महाराष्ट्राची शान, आहे महाराष्ट्राची शान.
थोर त्यांचे तंत्रज्ञान याची जगाला झाली जाण,
याची जगाला झाली जाण, याची जगाला
किती सांगू गोड कौतुके, किती सांगू गोड कौतुके, हे देणं अमृताचं. मराठी बोलायचं तुम्ही तर मराठी बोलायचं, मराठी बोलायचं तुम्ही तर मराठी बोलायचं.
मराठी बोलायचं तुम्ही तर मराठी बोलायचं, मराठी बोलायचं तुम्ही तर मराठी बोलायचं.
संतांच्या शिवरायांच्या, संतांच्या शिवरायांच्या आशीर्वादाने वागायचं.
मराठी बोलायचं तुम्ही तर मराठी बोलायचं, मराठी बोलायचं तुम्ही तर मराठी बोलायचं, मराठी बोलायचं तुम्ही तर मराठी बोलायचं, मराठी बोलायचं तुम्ही तर मराठी बोलायचं.
आणि मित्रांनो, आजच्या सामन्याचा मुख्य भाग म्हणजे ग्रंथ आधारे प्रश्न आणि उत्तर. बुवांचा आजच्या बारीचा माझ्यावरचा प्रश्न बघा. एक पुण्यवान राजा, त्याला कोणत्या स्वामींनी 10 अपराधातून स्वतःचे रक्षण करू शकत नाही असं सांगितलं? ते अपराध कोणते? स्वामींचं नाव काय आणि राजाचं नाव काय? मित्रांनो, माझ्या अभ्यासाप्रमाणे मी बुवांना उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय. बघा, त्या स्वामींचं नाव भगवान श्रीकृष्ण, त्या स्वामींचं नाव भगवान श्रीकृष्ण आणि राजाचे नाव नृग राजा, नृग राजा. आणि 10 अपराध, 10 अपराध बघा सांगतो. पहिला अपराध ब्राह्मणाचा अपमान, दुसरा स्त्रीचा अपमान, तिसरा मित्राचा विश्वासघात, चौथा गुरुचा अपमान, पाचवा अतिथीचा अपमान, सहावा निरपराध्याचा वध, निरपराध्याचा वध, सातवा दुसऱ्याच्या पत्नीवरचा अन्याय, आठवा दुसऱ्याचे धन बळकावणे, नववा धर्माचा नाश करणे आणि दहावा दानाचं अपहरण करणे. बुवा, माझ्या अभ्यासाप्रमाणे मी तुम्हाला उत्तर दिलेलं आहे. ग्रंथ भगवत महापुराण 10वा स्कंद 10वा अध्यायामधलं उत्तर आहे. बुवा, पटलं असेल तर मोठ्या मनानं मान्य करा. या.
मेरे दिल का ले गए चैन तेरे मस्त मस्त दो नैन. त्यानंतर बुवाने माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं. बघा, त्या बाळाचे नाव बळराम आणि त्या गावाचे नाव वज्रभूमी वृंदावन. बुवा, तुमचं उत्तर चुकीचं आहे. अजून प्रयत्न करा, तुम्हाला उत्तर सापडेल. प्रयत्नांती परमेश्वर. म्हणून आजच्या बारीचं माझं शेवटचं गीत सादर करतोय. बघा, टाळ चिपळ्या संगे हो, टाळ चिपळ्या संगे वारकरी रंगला, टाळ चिपळ्या संगे वारकरी रंगला, राम नाम गजरात दंगला दंगला, राम नाम गजरात दंगला, राम नाम गजरात दंगला दंगला, राम नाम गजरात दंगला. टाळकरी रंगला, टाळ चिपळ्या संगे वारकरी रंगला, राम नाम गजरात दंगला दंगला, राम नाम गजरात दंगला दंगला. तुळशी माला गळा लावी चंदन कपाळा, शोभे श्याम सुंदर पंढरीत सावळा,
शोभे श्याम सुंदर पंढरीत सावळा, शोभे श्याम सुंदर पंढरीत सावळा.
साजीर रूप कासे पीतांबर शोभा.
करविता पाठी राखा विठेवर टाकला.
करविता पाठी राखा विटेवर टाकला. करविता पाठी राखा विटेवर टाकला.
राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.
चंद्रभागे तीरी खेळ रंगला. चंद्रभागे तीरी खेळ रंगला. राम नाम गजरात दंगला, दंगला. राम नाम गजरात दंगला.
राम नाम गजरात दंगला, दंगला. राम नाम गजरात दंगला.
टाळ चिपळ्या संगे वारकरी रंगला. टाळ चिपळ्या संगे वारकरी रंगला. राम नाम गजरात दंगला, दंगला. राम नाम गजरात दंगला.
गजरात दंगला, दंगला. राम नाम गजरात दंगला.
मित्रांनो, माझी वेडी वाकडी सेवा मी तुमच्या समोर सादर केलेली आहे आणि माझी दुसरी फेरी संपलं असं मी जाहीर करतो आणि बुवांना दुसऱ्या फेरीसाठी शुभेच्छा देतो. काय म्हणायचंय?
तुमचं उत्तर देतो मी. पाठवलं, प्रश्न विचारला रामदास स्वामी, तुमचं उत्तर रामदास स्वामी, बरोबर? मला गाण्यामधून बोलता येणार नाही.
धन्यवाद. बघा, अशी वाचक मंडळी असली पाहिजेत. मित्रांनो, या दादांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण त्यांना मनापासून जे वाटलं, मनापासून त्यांना जे वाटलं, त्यांना त्यांच्या ज्ञानाप्रमाणे त्यांनी उत्तर दिलेलं आहे. दादा, तुमचं नक्कीच अभिनंदन करतो, पण हे माझ्या प्रश्नाचं उत्तर नाहीये. जर तुम्ही खरं उत्तर दिलात तर मोठ्या मनाने हा शाहीर रंगमंचावर मान्य करणार आहे. नुसतं ग्रंथाचं नाव सांगायचं, कोणी पण असू दे, कुठलाही शाहीर असू दे, नुसतं ग्रंथाचं नाव जरी सांगितलं ना तरी हा शाहीर मोठ्या मनानं मान्य करेल. मित्रांनो, तुमची रजा घेतो. धन्यवाद.